नमस्कार, SS India न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी सय्यदपूर शिवारातील 88 गट नंबरमध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे आणि 2-3 दिवसापासून सतत कपाशी या शेतकऱ्याची उपटण्यात आलेली आहे. शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, काय नुकसान झाले आहे?
मी कृष्णा धोंडीराम गवारे, सय्यदपूर. आमची गट नंबर 88मध्ये आम्ही 5 एकर 3 गुंठे जमीन ही वडिलांनी 50 वर्षापूर्वी विकत घेतलेली आहे आणि विकत घेतल्यानंतर शेजारी आमचे धोंडीराम मारुती शेळके व गणेश मारुती शेळके ह्या दोघा भावांनी इतका भानदास मारुती शेळके ह्या दोघांनी इतका त्रास देणं लावला की 4 दिवसापूर्वी आमचे 415 झाडं उपटले आणि मी कंप्लेंट केल्यानंतर पोलीसवाले पंचनामा करून गेले, पण त्याची दखल अजून काही काही झाली नाही.
गणेश बांधस.
आणि त्याच्यानंतर आज चौथ्या दिवशी आज 150 झाडाचं नुकसान झालं.
जवळपास किती सगळं ते 400
पूर्ण टोटल 550 ते 600 झाडंपर्यंत आहे 2 दिवसामध्ये.
तुम्ही काय मागणी करणार पोलीस प्रशासनाला?
माझे नुकसान भरपाई इतकी आली. मी शासनाला एवढीच विनंती करतो की काही बांधाचा वादावादीमध्ये आम्हाला ते इतका त्रास देते. आम्ही शेतामध्ये राहतो, आमच्या कुटुंबाला त्यांच्यापासून धोका आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांनी पावबंद करावं.
पण तुम्हाला माहिती आहे का कोण उपटले झाडं?
हो, आम्हाला माहिती आहे, भानदास मारुती शेळके यांनी उपटली.
तुम्ही समोर डोळ्यानं बघितलेले, फोटो वगैरे काढलेले का?
हो, फोटो काढलेले नाही आहे, तिथं त्यांच्या सुनानी आम्हाला सांगितलंय.
बरं, काय सांगाल दादा तुम्ही शेतकरी आहात, त्याचे बंधू साहेब, काय सांगाल?
नमस्कार. नमस्कार, मी परमेश्वर गवारे. मी 5-6 महिने झाले शेती घेऊन सतत मला शेजाऱ्याच्या त्रास चालू आहे घेणं. वावर घ्यायच्या टायमाला त्यांना मला धावसा टाकला, हे केलं, घेऊ नको, आम्हाला घ्यायचं आहे असं तसं. पण मी काही कोणचं ऐकलं नाही. मी वावर घेतल्याच्या नंतर ते मला असं त्रास देऊ राहिले, माझी सरकी उपटू राहिले, माघारी उपटू राहिले, देखत तर काही उपटले नाही कोणा. आणि मग ते नंतर त्याच्या सुनाने सांगितलं, बाबा आमचे काकानं उपटिले, चुलत्यानं उपटिले, एवढंच.
या ठिकाणी 2-3 दिवसापासून सतत सरकी उपटण्याचा प्रकार चालू आहे. काय सांगाल?
हा सय्यदपूरमध्ये हा जो घडलेला गट नंबर 88मधला प्रकार आहे हा निंदनीय आहे. पोलीस स्टेशनच्या संबंधित अधिकाऱ्यांनी व जे कृषी खात्यातील जे डिपार्टमेंट असेल यांचा वाद लवकरात लवकर मिटवण्यात यावा. त्यांचे काय बांधाबांधाचे वाद असतील ते प्रत्यक्षात येऊन पाहणी करून ते मोजून द्यावे व पोलीस स्टेशनला त्यांनी म्हणल्याप्रमाणे अर्ज दिलेला आहे त्याची सखोल चौकशी होऊन शेतकरी संबंधाला जे त्रास झालेला आहे त्याच्यापासून लवकर सुटका करावी अशी मी प्रशासनाला व पोलीस स्टेशनला विनंती करतो.
धन्यवाद. SS India न्यूजसाठी एक मिनिट.
हॅलो. व आम्ही जवळ 30-40 वर्षापूर्वी जमीन विकत घेतलेली 88 गट नंबरमधली. तर हे जमीन म्या शेवट 85पासून तर 94पर्यंत, 95पर्यंत मी जमीन 5 एकर 3 गुंठे विकत घेतली आणि माझ्याकडे 3-4 रस्ते आहे. आम्हाला नदी लिहून देऊन ते अतिक्रमण केलेलं आहे. तिथं समक्ष येऊन पहा तुम्ही, अतिक्रमण केलेलं आहे आणि तिथं 10, 15, 20 गुंठे जमीन काढलेली आहे. आम्हाला इतके ताप देऊ राहिले, ते दायद्या खंदू राहिले आणि धंदा मुडपीनं आमच्या संग हमेशा करता वाद चालू आहे त्याचा. आम्ही जमीन घेतल्यापासून तरी पण आम्ही काही गरीब असल्यामुळं आम्हाला लई ताप द्यायला लावला झाला. भानदास आणि धोंडीराम ह्या दोन माणसांना आम्हाला लई ताप दिला. हा, आणि आज बी आम्हाला ताप देऊ राहिले. आता हे तुम्ही पहा, तुमच्या डोळ्यासमक्ष आहे. हा, आणि अतिक्रमण तर ते पहिले सोय ते गट्टा आहे तिथं, तिथं नदी लिहून दिले, तिन्ही चारी रस्त्यामध्ये नदी लिहून दिले. हा, आणि या नावावर पहिलं काही बी नव्हतं. ही जमीन आम्ही मारुती शेषराकून घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही समजा नेमिनाथ राजीला करून दिली, त्याच्याकडून आम्ही करून माझ्या दोन्ही पोराच्या नावावर केली. हा.
या ठिकाणी संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावा, नुकसान भरपाई करण्यात यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद. SS India न्यूजसाठी मी अनिल भालेराव, छत्रपती संभाजीनगर.